बाबा,
वर्षा, कशी आहेस बेटा तू?
तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायला आले मी.
कसली बातमी?
आपलं घर सावकाराने जप्त केलं होतं ना, ते मी आजच काढून घेतले त्याच्याकडून.
म्हणजे केलंस तरी काय तू?
सावकाराचीच विद्या सावकाराला शिकवली. आणि या कामात मला कुणी मदत केली माहितीये?
कोणी?
या कुमारनी.
नमस्कार.
कुमार तुम्ही?
खरंय तुमचं. तुम्ही पाहिलेला कुमार आता केव्हाच इतिहास जमा झालाय. आता जन्माला आला एक धगधगता ज्वालामुखी, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारा. देशमुख साहेब, माझ्या मामाने तुमच्यावरच नाही तर माझ्यावरही अन्याय केलाय. पण मी त्याला चांगलाच धडा शिकवणार आहे. पण भीती एकाच गोष्टीची वाटते, माझ्या आईचं काय झालं असेल?
तू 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 का आलास इथं? का आलास? तू का आलास?
शांत हो ताई, एवढं चिडायला काय झालं? तब्येत बरी आहे ना तुझी?
बेईमान माणसा, स्वतःच्या बहिणीवर अत्याचार करताना लाज कशी वाटत नाही तुला?
हम्म हम्म. ताई, पाठचा भाऊ म्हणून तुम्हाला पाठीशी घातलं असतंच त्या दिवशी तर एवढी वेळ आली नसती.
भाऊ?
बरं ते जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. मी आता मृत्यूपत्र तयार करतोय. मुकाट्यानं शहाणपणानं त्यावर सही कर.
सई, शक्य नाही ते.
ताई, तूच काय पण आमचे कैलासवासी माननीय मेवणे खाली येऊन त्याच्यावर सही करतील.
नीच हलकट माणसा, चालता हो इथून, चालता हो.
पाणी घ्या.
नक्कीच आई साहेबांनी आठवण काढली असणार.
हा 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 मच्छिंद्र कुठे असेल रे माझी आई? काय करत असेल? मला तिची फार आठवण येते.
तुम्हाला सोडून आई साहेब इतक्या दिवस तीर्थयात्रा करणार नाहीत. काय झालं असेल कोणाला ठाव. मला तर तुमच्या मामाचा संशय होतोय बघा.
खरंय मच्छिंद्र, मलाही मामाचा संशय येतोय. जिथं त्यानं मला मारायचा प्रयत्न केला तिथं माझ्या आईचं काय?
हा, म्हणजे कुमार साहेब तुम्ही
होय मच्छिंद्र, मी आता पहिला कुमार राहिलो नाही. पण आई सापडेपर्यंत मला कुमार असल्याचं नाटक करावं लागणार आहे आणि त्यासाठी मला तुमच्या मदतीची गरज आहे.
तुम्ही काय काळजी करू नका कुमार साहेब, आम्ही आहे तुमच्या पाठीशी.
मनमोहन, उद्या दुपारी सव्वा बारा वाजता शालिनी पॅलेसच्या मागील खंडरजवळ कुमारच्या आईला माझ्या स्वाधीन कर, नाही तर तुला जिवंत ठेवणार नाही.
बापरे.
तुझा बाप काळा पहाड.
बापरे, मर गयो, आता काय करायचा?
त्याच्यावर एक इलाज आहे.
आईला कोण आहे रे?
मनमोहन बोल रहा हूँ.
ओ मनमोहन साहेब, सांगा सांगा.
हाँ सुनो, कल दोपहर बारह बजे शालिनी पैलेस के पीछे खंडर पर काला पहाड़ का बंदोबस्त करना है.
काला पहाड़? <laughs> सेठ, बिल्ला ने ऐसे काला पहाड़ बहुत तोड़े हैं. <laughs> तुम ऐश करो और अपन के लिए नोट रेडी रखो. क्या त्याच्या आईला काला पहाड़. <laughs> ए, बरोबर दाब, बरोबर दाब, दाब. काला पहाड़, सामने आ बच्चे, मैं तेरे लिए तेरे मौत का सामान लेके आया हूं. सामने आ.
आओ बिल्ला, मुझे तुम्हारा इंतजार था.
<laughs> तुम मेरा नहीं, अपनी मौत का इंतजार कर रहे थे काला पहाड़. मैं जिसे मिलने जाता हूं उसका जनाजा खुद ही उठाता हूं. <laughs>
देखते हैं आज कौन किसका जनाजा उठाता है.
उठ उठ उठ.
पाहिलंच मच्छिंद्र, कुमारची आई इथंच असली पाहिजे.
हा हा
तुम्ही एक काम करा, कुमारला घेऊन या.
हा हा
तोपर्यंत मी आत घुसण्याचा प्रयत्न करते.
हा.
चला निघा, निघा लवकर.
काय म्हणाल्या हो वर्षाताई?
त्या म्हणाल्या तुला सोड चिठ्ठी दे म्हणून.
किती चांगले आहेत हो वर्षाताई.
बहिरी माझी आई, चल चल चल.
कसला कागद?
तुझं मृत्यूपत्र.
मृत्यूपत्र कोणी करायला सांगितलं होतं?
तुझा मुलगा वेडा आहे म्हणून तू माझ्या नावावर इस्टेट करणार होतीस, विसरलीच वाटत. सही कर, सही कर.
माझा प्राण गेला तरी मी सही करणार नाही.
मौला, एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्यापासून नवरात्रीचा उपवास सुरू होत आहे. उद्यापासून नऊ दिवस आमच्या लाडक्या ताईसाहेब अन्नाचा कणच काय पण पाण्याचा थेंब सुद्धा घेत नाही. त्या उद्यापासून
पापी माणसा, तुला काय वाटलं? माझा छळ करून मला उपाशी ठेवून तू माझं मन वळू शकशील?
नाही, ते शक्य नाही. आई जगदंबा तुला कधी क्षमा करणार नाही.
असं?
अरे, जिनं महिषासुरासारख्या राक्षसाचा वध केला त्या देवीपुढे तुझा काय टिकाव लागणार आहे?
मग कुठं आहे तुझी ती महिषासूर मर्दिनी?
कुठं आहे? अरे आंधळ्या, ती जळी स्थळी सर्व साक्षी आहे. कुणाच्या रूपात अवतार हे तुला कळायचं पण नाही.
हा, खबरदार.
खबरदार.
नाही मोहिनी.
कोण मोहिनी? कुठली मोहिनी? नीच माणसा, मला तुझ्या पापांचा हिशोब चुकता करायचा आहे.
कोण? वर्षा?
वर्षा नाही राक्षसा, तिच्या रूपाने माझी महिषासूर मर्दिनी इथं अवतरली आहे, समजला?
मी अजूनही विचार करते, तुला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं की स्वतःच तुझा मुर्दा पाडायचा?
घाल गोळी त्याला, बघतेस काय? अगं पिसाळलेल्या कुत्र्याला गोळी घालूनच मारायचं असतं.
बांधाच चालीला.
अ, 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 ए देवा रे देवा. अ, ए खाली ठेवा, खाली ठेवा. अरे देवा रे देवा, आई ग. ओ मनमोहन साहेब, आ, मनमोहन साहेब, आईला कुठे गेला? आईला कुठे गेला मनमोहन साहेब? आई, आई ग, आई. साहेब, हे देवा, मेलो रे मेलो.
हा?
अ, अ, अ,
अरे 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 अरे, काय रे बिल्ला, काय तुझी अवस्था?
अवस्था काय विचारता राव साहेब, भगवान का शुक्र है आ, के जान बच गई.
हा?
तो काला पहाड़ माणूस नहीं, सैतान है सैतान. उसने तो मेरे हाथ पांव तोड़ दिए.
बाप रे.
तो आता इकडे येणार आहे आणि मी आता जाणार आहे.
थांब, थांब, पैसे घेऊन जा, पैसे.
नको तुमचे मला पैसे, ते तुमचे तुम्हाला जाऊ दे. देवा रे देवा, उचला रे. राम नाम, राम नाम, राम नाम, राम नाम, राम नाम, राम नाम.
तुला अखेरच विचारतो, या मृत्यूपत्रावर तू सही करणार आहेस की नाही?
तुला एक वेळा नाही हजार वेळा सांगितलं मी सही करणार नाही म्हणून, समजला?
मौला, मौला बघतो काय? ला वर्षाच्या मस्तकावर. आई साहेब, आम्ही तीन म्हणायच्या तुम्ही या मृत्यूपत्रावर सही करावी, नाहीतर वर्षाच्या मस्तकाच्या चिंध्या उडतील. एक,
नाही आई साहेब, तुम्ही सही करू नका.
दोन.
थांबा, करते मी सही, कर.
हम्म, thank you ताई. आता तुला पेनचा यापुढे काय उपयोग?
नालायका.
मार मार त्या सैतानाला.
काय पाहिजे तुला?
कुमारची आई.
तुझा काय संबंध? कुमार,
ओळख पटते?
मला माफ कर, मला मला माफ कर.
माफी तुला
मामा आहे रे, मामा आहे तुझा, मारू नकोस मला, मारू मामा आहे रे.
नुसता मामा नाहीस, कंस मामा आहेस.
नको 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 नको.
चला चला आत चला चला साहेब इथं आत आहे बघा.
चला, अहो इथंच आहे, इथंच आई साहेबांनी ठेवले.
चला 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 आत चला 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 लवकर चला.
चला तुम्ही चला आत.
इन्स्पेक्टर, हाच तो हरामखोर. यानच मला कड्यावरून ढकलून मारण्याचा प्रयत्न केला होता. यानच माझ्या आईचा छळ केला. घेऊन जायला.
चुकलो रे मी कुमार. ताई तू तरी सांग. अरे चुकलो.
चलो उठ, चल.
बाबा.
बेटा बेटा.
कुमार, कुमार, तू?
होय आई.
आई जगदंबे, तुझी कृपा घे आई, माझी करुणा ऐकलीस. कुमार.